राज्य सरकारचे 12 महत्त्वाचे निर्णय. प्राथमिक शिक्षणसुद्धा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. 30,000 कोटी या निर्णयात 50 पटीने वाढ. विधानसभा निवडणूक इम्पॅक्ट या निर्णयामधून दिसून आलेला आहे. या 12 निर्णयामधून तर ते कोणते आहे निर्णय, प्राथमिक शिक्षकांचा कोणता महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, 30,000 कोटींचं काय फायदा होणार आहे या निर्णयात आणि दुसऱ्या एका निर्णयात 50 पटीने एका दंडामध्ये वाढ झालेली आहे, ती कशाप्रकारे आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेली व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. मंत्रिमंडळ बैठकीत मोठे 12 निर्णय. 7 ऑगस्ट 2024ची बातमी आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मंत्रालयातील मंत्रिमंडळ सभागृहात झालेल्या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. त्यामध्ये 12 विविध निर्णय घेण्यात आले असून जलसंपदा विभाग, शेतकरी, आदिवासी व वन विभागासाठी महत्त्वाचे निर्णय जाहीर केलेले आहेत. त्यानुसार यापुढे झाड तोडल्यास 50,000 रुपयाचा दंड आकारण्यात येणार आहे. यापूर्वी 1,000 रुपयाचा दंड आकारला जात होता. त्यामुळे आता झाडाची कत्तल करताना किंवा झाडे तोडताना होणाऱ्या परिणामांचा विचार करूनच पावले उचलावे लागणार आहेत. विनापरवानगी जंगल तोडण्यासाठी वन विभागाचे मोठं पाऊल उचलले आहे. मंत्रिमंडळ बैठकीतील मोठे निर्णय. शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सिंचन, महत्त्वाकांक्षी वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास मान्यता. 3.75 हेक्टर क्षेत्राचे सिंचन होणार. आता प्रकल्प बाधित सदानिका मिळणार धोरणास मान्यता. लहान शहरातील पायाभूत सुविधांना वेग येणार, कर्ज उभारण्यास मान्यता. आदिवासी विभागातील प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी 2 वर्षे मुदतवाढ. अनुसूचित जाती जमातीच्या जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यातल्या अडचणी दूर. विनापरवानगी झाड तोडल्यास 50,000 रुपये दंड. महाराष्ट्र लॉजिस्टिक धोरण राबवणार. 5 वर्षात 30,000 कोटीचे उत्पन्न मिळणार. कागल येथे आयुर्वेदिक महाविद्यालय, आजरा तालुक्यातील योग व निसर्गोपचार महाविद्यालय. मुख्य न्यायमूर्तींना सेवानिवृत्तीनंतर घर कामगार, वाहनचालक सेवा मिळणार. सेना कल्याण शैक्षणिक संस्था आणि राधा कल्याणदास दर्यानी चॅरिटेबल ट्रस्टला मुद्रांक शुल्कात 100% सूट. जुन्नरच्या श्री कुकडेश्वर आदिवासी हिरडा औद्योगिक सहकारी संस्थेत अर्थसहाय्य. 9 ऑगस्टपासून राज्यात हर घर तिरंगा अभियान राबवणार. 2.5 कोटी घरांवर तिरंगा फडकवणार. विविध कार्यक्रमांचे आयोजन.